दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळावं या मागणीकरिता प्रहार संघटनेचे Maharashtra राज्य प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्र सातव यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांनी Maharashtra दिनाचं औचित्य साधून पुण्यामध्ये दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलंय. याप्रसंगी दिव्यांग बांधवांनी हातात संविधानाची प्रत घेऊन राजकीय आरक्षणाची मागणी केलेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंचाहत्तर वर्ष पूर्ण होऊनही दिव्यांग व्यक्तींना न्याय आणि समान संधी मिळत नसल्यामुळे दिव्यांगांना राजकीय आरक्षण देण्यात यावं, कारण भारतीय राज्यघटनेनं अन्य प्रवर्गाला आरक्षण दिलेलं आहे, परंतु दहा टक्के लोकसंख्या असलेल्या दिव्यांगांना राजकीय आरक्षण अजून मिळाले नाहीये. आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी मिळाल्यानंतर दिव्यांगांना निश्चितच याचा फायदा होणार आहे, असं प्रतिपादन याप्रसंगी करण्यात आलेलं आहे. आंदोलनाची दखल घेत दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयानं दिव्यांगांची मागणी लेखी पत्राद्वारे राज्य सरकारला कळवण्यात आली आहे. आंदोलनामध्ये अनिता कदम, सुप्रिया लोखंडे, फिरोज पठाण, दत्ता भोसले, रामेश्वर मंत्री, नितीन पकाले, उज्ज्वला गाडेकर, भारती मोरे, लक्ष्मण पोकळे, ज्ञानेश्वर शिंदे यांसह सर्व तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Maharashtra दिन एक मे Maharashtra दिन आहे आणि Maharashtra सरकारचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रातील लाखो दिव्यांगांना त्यांचा हक्काचा लोकप्रतिनिधी असावा म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राजकीय आरक्षण Maharashtra सरकारने द्यावं या मागणीकडं Maharashtra सरकारचं लक्ष वेधण्यासाठी Maharashtra राज्याचे दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय पुणे येथे आज दिव्यांग बांधवांच्या वतीने लक्षवेधी आंदोलन करण्यात येत आहे. राज्य सरकारने सर्व वर्गाला राजकीय आरक्षण दिलेले आहेत. मग तो खुला वर्ग असो, मागास वर्ग असो, अनुसूचित जाती जमाती वर्ग असो, महिला वर्ग असो, पदवीधर मतदारसंघ असो, शिक्षक मतदारसंघ असो, इतर सर्व वर्गाला राजकीय आरक्षण देण्यात आलेले आहे. परंतु दहा टक्के लोकसंख्या असलेल्या दिव्यांग प्रवर्गाला इथं राजकीय आरक्षण नाही. रा दिव राजकीय आरक्षण नसल्यामुळं आज देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वतंत्र होऊन झाले तरी दिव्यांगांना त्यांचं आर्थिक पुनर्वसन होऊ शकलेलं नाही आहे. त्यांना आपल्या मूलभूत गरजांसाठी झगडावं लागत आहे. त्यामुळं आज महाराष्ट्रातील लाखो दिव्यांगांची अशी मागणी आहे की त्यांना हक्काचा स्वतःचा लोकप्रतिनिधी असला पाहिजे. ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य हा दिव्यांगाचा असला पाहिजे, नगर परिषदेमध्ये दिव्यांगांचा नगरसेवक असला पाहिजे, महानगरपालिकेमध्ये दिव्यांगांचा नगरसेवक असला पाहिजे, असे भावना सर्व थरातून व्यक्त होत आहे. कारण ग्रामपंचायतमध्ये स्वतः ग्रामपंचायत सदस्य दिव्यांगाचा असेल तर तो पाच टक्के निधी असो अथवा घरकुलचा प्रश्न असेल ते मार्गी लावण्यासाठी तो प्रामुख्याने प्रयत्न करेल. दिव्यांगांच्या हिताच्या आड येणारे कुठलेही निर्णय ग्रामपंचायत अथवा महानगरपालिका घेत असेल तर त्याला तो कडकडून विरोध करेल आणि दिव्यांगांच्या हक्काचे प्रश्न तो तिथं मांडू शकेल. म्हणून आमची सरकारला मागणी आहे, Maharashtra सरकारला, की ज्याप्रमाणे राजस्थान सरकार व इतर सरकारने दिव्यांगांना स्थानिक स्वराज्यामध्ये राजकीय आरक्षण दिले आहे, त्याचप्रमाणे राज्य सरकारने सुद्धा त्वरित दिव्यांगांना राजकीय स्थानिक स्वराज्यामध्ये राजकीय आरक्षण द्यावे.
दिव्यांगसाठी साठी स्वतंत्र मंत्रालय देऊन त्याचं तुमच्या काय त्रुटी आहे त्यामध्ये, तुम्हाला काय वाटतं?
दिव्यांग मंत्रालय आदरणीय बच्चू भाऊ कडू आणि प्रहार संघ संघटनेच्या व वर्षानुवर्ष केलेल्या मागणीचं फळ म्हणजे दिव्यांग मंत्रालय आहे. बच्चू भाऊ यांच्या हक्कामुळे हे दिव्यांगांना, लाखो दिव्यांगांना महाराष्ट्रातले हे मंत्रिमंडळ मिळालेलं आहे. परंतु हे मंत्रिमंडळ राज्य सरकारने का कागदावरच ठेवलेले आहे. गेल्या वेळेस मुख्यमंत्र्यांनी, गेल्या वेळचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी ते मंत्रालय स्वतःच्या अधिकारात ठेवलं होतं. त्याच्यानंतर आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी सुद्धा ते आपल्या अधिकार कक्षात ते मंत्रालय ठेवलेले आहे. परंतु त्या जेवढ्या ज्या पद्धतीने ते इतर मंत्रालयाकडे लक्ष देतात तेवढ्या गांभीर्याने दिव्यांग मंत्रालयाकडे लक्ष दिलं जात नाही. ही मोठी खे खेदाची बाब आहे. कारण दिव्यांग मंत्रालयासाठी शासनाने पत्रक काढले की दिव्यांग विभागासाठी जवळजवळ साडे बाव बावीसशेच्या वरती कर्मचारी भरती केली जाईल, परंतु आजपर्यंत त्याची भरती केली जात नाही. आज दाखवण्यासाठी राज्य राज्य सरकारने एक मे महाराष्ट्र दिनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग का विभागासाठी कार्यालय सुरू केलेले आहे. फक्त ते जिल्हा स्तरावर आहे, पण मागणी दिव्यांगांची अशी होती की तालुका स्तरावर ते कार्यालय असायला हवं. तालुक्यातल्या दिव्यांगांचे प्रश्न ते तालुका स्तरावरच सुटले पाहिजे. जिल्हा स्तरावर येऊन त्यांच्या शंभर दोनशे किलोमीटर येऊन त्यांना अडचणीला सामोरं जातं जावं लागतं, हलपाटे मारावं लागतात. त्यामुळे ते प्रश्न तालुका स्तरावर जर जिल्हा तालुका स्तरावर कार्यालय जर सुरू झालं तर दिव्यांगांचे चांगल्या पद्धतीने ते प्रश्न सुटतील.
दिव्यांग मंत्रालयापेक्षा तुमचा एखादा प्रतिनिधी विधानसभेत असावा असं वाटत नाही का?
नाही हो, आता वाटतं ते वाटतं म्हणूनच तर आज ते आंदोलन आहे ना. दिव्यांगांना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं ह्या उद्देशानेच तर, म्हणजे आज जरी आम्ही आज म्हणत असेल, आम्ही आज का म्हणतो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्या, कारण राज्य सरकारच्या हातात ते आहे. राज्य सरकारने जर ठरवलं तर ते दिव्यांगांना ग्रामपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिकेमध्ये आरक्षण देऊ शकतात. परंतु जे विधानसभा किंवा राज्यसभा यावर जर दिव्यांगांना स्वतंत्र मतदारसंघ करायचा असेल, आरक्षण द्यायचं असेल तर तो केंद्र सरकारच्या हातामध्ये येतं आणि तो केंद्र सरकारचा विषय असल्यामुळं राज्य सरकार आपली जबाबदारी झटकते. परंतु तेच राज्य सरकार जेव्हा राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेवर जवळजवळ तेरा सदस्य घे घेतले जातात, परंतु त्या तेरा सदस्यामध्ये विधान परिषदेवर दिव्यांगांना संधी दिली जात नाही. राजकीय पक्ष काय करतात की जे त्यांचे कार्यकर्ते विधानसभेला जे पराभूत झालेले असतात त्यांना तिथं त्यांचं पुनर्वसन विधान परिषदेवर केले जातं. परंतु कुठल्याही राजकीय पक्षाला असं वाटत नाही आहे की ज्याला दोन हात नाही, दोन पाय नाही, दोन डोळे नाही, अशा दिव्यांग प्रवर्गाला एक त्यांचा हक्काचा एक लोकप्रतिनिधी असावा, ही खूप मोठी दुःखद बाब आहे.
आज संपूर्ण ज- लोकसंख्येच्या तीस टक्के लोकसंख्या दिव्यांगाची असलं असूनही ह्या मागणीला उशीर झाला असं वाटत नाही का?
निश्चितच उशीर झाला देशाला. आज पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे स्वतंत्र होऊन. समाज जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार दहा टक्के ही दिव्यांगांची लोकसंख्या आहे आणि त्याला जन्म देणारे आई वडील असे दोन असे दहा त्रिक तीस म्हणजे जवळजवळ तीस टक्के लोकसंख्या ही दिव्यांग प्रवर्गाशी संबंधित आहेत, निगडीत आहेत आणि त्यामुळे दिव्यांगांना निश्चितच राजकीय आरक्षण मिळणं ही काळाची गरज आहे.
आज महाराष्ट्र दिनानिमित्त Maharashtra राज्यामध्ये पाहिलं तर प्रत्येक घटकाला आरक्षण आहे. अनुसूचित जाती असेल, इतर जा भटक्या जमाती असेल, तसंच आता खुला प्रवर्गासाठी सुद्धा आरक्षणाची तरतूद करत आहे शासन. परंतु जर दहा टक्के लोकसंख्या असलेल्या दिव्यांग प्रवर्गाकडं एकदम पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. आमचा एवढा दिव्यांग घटक समाज असून सुद्धा आमच्या घटकाला राजकारणा राजकीय आरक्षणाची खूप अत्यंत आवश्यकता असून सुद्धा या घटकावरती दुर्लक्ष केलं जात आहे. आमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी किंवा त्याचा प्रश्न मांडण्यासाठी सुद्धा हक्काचा माणूस राज्य सरकारमध्ये नाही आहे. त्याच्या राज्य सरकारने आम्हाला मंत्रालय दिले, परंतु त्याचा फक्त मोकळं मंत्रालय दिले, त्याला कुठलाही अधिकार नाही आहे. त्याच्यात पूर्ण कुठला निधी त्याच्यासाठी दिला जात नाही आहे. आजच्या काळाची गरज आहे की जर आमचे प्रश्न सोडायचे असेल तर आम्हाला केवळ फक्त राजकीय आरक्षणा माध्यमातूनच आमचे प्रश्न सुटतील. त्यामुळं माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला सुद्धा राज राज शासनाच्या रा राजकीय कोट्यामध्ये राजकीय आरक्षण आम्हाला मिळा मिळालं पाहिजे. ही आमच्या सर्व दिव्यांगांच्या वतीने शासनाला, प्रशासनाला कळकळीची विनंती आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.